काय चाललंय बघा हिचं?
काय चाललंय म्हणजे भजी करते अजून. मला लय काय काय करायचं आहे अजून.
होय.
नुसतं एवढंच नाही करायचं. बघा भातुड्या तळून घेतल्या, कुरवड्या घेतल्या तळून, आता भजी तळायला लागली.
होय.
हा.
बर बर बर.
अजून पनीर करायचं आहे.
हां.
अजून लय काय काय करायचं आहे.
पनीर झालं नाही का अजून?
नाही, आता हे भजी केल्याशिवाय कसं करायचं? कढईत करायचंय.
होय.
हम्म. केळवण आहे भाचीचं, भाचीला जेवाय घेऊन आलोय, तिचं लग्न ठरलंय.
बटाटा भजी आहे का?
नाही नाही, कांदा भजीच आहे, चमच्यान टाकल्यामुळे तसं झालंय.
मग चपटा झालाय का?
अं,
नाही, बटाटा भजी असले का वाटतंय.
चमच्यान टाकले तर त्यामुळं तसं झालं, तर आणि ती जास्त पातळ झाल्यावर तसं होत्यात.
होय.
हा.
बर बर बर. लोक कुरुड्या बातोड्या आपल्या कुठून खाल्ल्या का नाही त्या?
खाल्ले की सगळ्याच्या आधी.
गुडे
कवाच दिले दोघा फुगून गेली बाहेर खेळायला. तिला दम निघतो की. ती प्लेट दे, ती प्लेट.
फिरता का आली?
आली आता, काल आणली जाऊन.
होय.
हा.
बर बर.
ते पातळ झाल्यामुळे सुटते ते भजी अजून असं.
करपलं भजी काय?
ते पातळ झाल्यावर ते तसं होतं, घट्ट झालं नाही तर.
हाताने सोड की, चमच्यान का सोडते?
चमच्यानं लय हातानं सोडल्यावर लय राडा होतो, मला एकटीलाच भाजायचं.
लय तो हे केलं ग, थोडं घट करा पाहिजे, लय पातळ केलं.
पातळ लय झालं.
जबरदस्त भजी खाऊन बघू कसं लागतंय. हा
हा, एक कशाला सगळंच खावाय.
होय.
हा, तुम्हालाच केले तर खावा.
बघा हे चपटा भजी आहे, पण कांदा भजी आहे बरं का, हे काही नव्ह, बटाटा भजी नव्ह.
पण चवीला कसं झालं तर ती सांग.
एक नंबर,
चपटान कसला जरी असला तर चव पाहिजे मेन, चव असली तर बरं. एक नंबर आहे ना.
एक नंबर लागतं ना.
हा, मग बाद झालं. चपट जरी केलं तर तोंडातच जायचं
हां.
आणि ह्याचं जरी केलं तर तोंडातच जायचं. मला काय दम निघ नाही.
काय श्रीखंड आणलं होतं की?
हाय, श्रीखंड आणलंय, सगळं आणलंय, आता ताटात सगळं मांडती आणि मग बघा. आता एक एक मला विचारू नका आपलं.
होय.
हा, मला सुचू द्या काम काय तर.
बर.
अजून ते डेकोरेशन करायचं आहे.
होय.
हम्म. सजवायचं आहे अजून मला.
हम्म.
आणि निघलंय, आमच्या वेळेस काय तसलं नव्हतं.
हम्म.
गडांगण्याला बोलवायचं, मटण करायचं आणि झालं. आता हे सगळं आज श्रावण आहे म्हणून आम्ही असं केलंय. आम्ही पण मटणच केलं असतं, पण श्रावण आहे म्हणून भजी केली. आता भजी, पापड, पनीरची भाजी, चपाती, अजून श्रीखंड.
हा.
बरोबर आहे.
पण ती नको म्हणजे झालं.
खाणार आहे का नाही तू? हा, हे केलेलं खाणार आहे नाही? वायला पापड आहे तो मला मी बघितलं नाही कशी लागते.
हा.
ते काय पापड खाऊन बघू दे.
खावा खावा खावा, फवारा मारून दमला, चला खावा, एक एक वस्तू खावा.
नवीन नवीन स्टाईल बघते बरं, चमचा सोडलेली.
अहो सर ते तसं काय नसतं.
होय.
हाताचा राडा होतोय, तळायचे भाजायचं काही करायचं.
हेनच व्हिडिओ काढ.
ते तर मला पाणी द्या.
ते उशीर पाण्यात मळून ठेवल्यामुळे असं झाले आता.
होय, ग्लास आहे, ग्लास आहे.
शरड अजून उपाशी येते तिकडं. एक तर काम आहे का माझ्या माग?
हा.
नुसतं एक काम आहे का एवढंच? शरड अजून उपाशी येते, मसरांना घातलंय पण शरड उपाशी येते.
होय. आता पनीरच करते ही भाजी.
हा, पनीर टाकते.
मीठ टाकलं?
मीठ टाकलं दोन त्याला.
होय ना.
बघ पनीर.
घरच्या घरी तयार केलं.
आपल्या घरच्या म्हशीचं दूध होतं, म्हणलं विकत आणण्यापेक्षा घरीच्या घरी तयार करूया म्हणून घरी तयार केलंय बघा.
हां. ती बाटली कसली बघ रामकडे?
कसली?
पनीर करायची बाटली
ते ते बाटली वेगळी ना, आतलं औषध वेगळा.
म्हणजे पनीरचं पाणी आणलं तुम्ही?
हा, ते आमच्या बहिणीनं एका दिलत, ती म्हणली ह्यानं पनीर चांगलं बनतं म्हणून ते दिलत.
हां. होय.
हा तर बाई मग चांगलं बनलंय हे का नाही?
एक नंबर झालाय.
नाही.
एक नंबर.
रस्सा बिसा एकदम जबरदस्त झाला या, कटबीट आलाय चांगला.
एक नंबर क्वालिटी झाली आता.
आता नुसतं वाढायचं नवरीनं खायचं वरपून. आता मी ताट करते आणि मग हे उरकू दे मला पटापटा. शर्ट माझी उपाशी पडली ती, त्याचं दुसरं काय नाही, त्याच काळजी वाटते.
शरड अगं वरडायला लागली शरड, सगळ्यांची शरड आताच गेली ती.
हाताच गेली ती का? मग पटापटा उरकून मला जाऊ दे.
हां.
पुरीनं उरका का तुमचं? तेच उरकती म्हणतीये काय तिला उरकू पण लागना, हाताखाली दिलं तर उरकल का नाही पटापट?
होय. होय.
नाही, नुसती तिच्या मागं पुढं करते, मुरकती म्हणते, काय करायचं?
ह्याला उकळी दिली नाही, येऊ दे उकळी पनीरला.
ती काय येते उकळी.
हा.
येते आता उकळी, वास छान सुटला.
हां, पनीरचा वास चांगला दिसतोय.
जरा बघू का कसं झालंय.
बघ की गुडे गुडे बघ जरा टेस्ट बघायला. गुड ये बरं इकडं टेस्ट बघायला. जबरदस्त आहे ना पनीर केले. आपला गावाकडला मसाला वापरला, एकदम चटणी काळा मसाला असतो तसा जबरदस्त. इकडं ए ह्याला दिगत चव बघायला.
थोड्या वेळानं देईल. आता जरा बघू दे.
हा.
पुरींचा आवडला का बघू द्या.